आता आपण Bullet Chart कसा बनवायचा ते पाहणार आहोत. हा चार्ट सेल्सच्या लोकांसाठी खूप गरजेचा असतो, त्यांना परफॉर्मन्स अनालिसिससाठी आणि के पी आय मेजर करण्यासाठी. के पी आय म्हणजे की परफॉर्मन्स इंडिकेटर. एका सेशनमध्ये आपण ते डेप्थमध्ये पाहणार आहोत. आत्ता लेट्स मला हे बघायचं की माझं कॅटेगरी वाईज सेल्स कसं चालू आहे आणि त्यांचं गोल किती ठेवू शकतो आपण. तर इथे आपण सर्चच्या बाजूला ऑप्शन्स दिसत आहेत, तर इथे क्लिक करून मी क्रिएट पॅरामीटरवर क्लिक करणार आहे. हा पॅरामीटर म्हणजे जो मला माझ्या स्टेक होल्डरने, म्हणजे ज्यांनी हा प्रोजेक्ट दिला आहे किंवा ज्या कंपनीसाठी मी करत आहे त्यांनी गोल दिलेला असेल, तर तो गोल काय असेल. सो ह्याला म्हणत आहे मी सेल्स गोल आणि ह्याच्यासाठी काहीतरी व्हॅल्यू आपण घेऊ शकतो. सो इथे आपण रेंज देऊ शकतो आणि करंट व्हॅल्यू सेट करू शकतो. इथे मी एक लाख सेट करत आहे, म्हणजे मला हे पाहिजे की माझ्या कॅटेगरीजने एक लाखाचा सेल्सचं गोल अचीव केले की नाही. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं, इथे डायमेन्शन्स येतात, इथे मेजर्स येतात आणि पॅरामीटर्सच्या अंडर आपण क्रिएट केलेला पॅरामीटर येतो. आता इथून पुढे थोडा ग्राफ ट्रिकी आहे. तर हा जो सेल्स गोल आहे हा मी क्लिक केलेला आहे आणि कंट्रोल प्रेस करून मी ह्याला आणि सेल्सला सिलेक्ट करत आहे. मी कंट्रोल प्रेस करून सेल्स आणि सेल्स गोल दोन्ही क्लिक केलेले आहेत. मग मग आता शोमीमध्ये जाऊन आपण बुलेट चार्टवर क्लिक करणार आहे. तुम्ही क्लिक केल्या केल्या ऑटोमॅटिकली Bullet Chart रेडी होणार आहे. पण मला हे जे अनालिसिस आहे हे पाहिजे माझ्या कॅटेगरीवर, म्हणून मग मी कॅटेगरी जो आहे त्याला रोजमध्ये टाकणार आहे. आता तुम्ही पाहताय की माझ्या प्रत्येक कॅटेगरीचा सेल्स किती आहे आणि ह्या रेफरन्स लाईनने मला कळते की आतापर्यंत त्यांचा ॲव्हरेज परफॉर्मन्स वगैरे काय प्रेडिक्ट केला आहे किंवा काय आहे. तर ह्याला आपण व्ह्यू थोडा चेंज करूयात, तो बेटर दिसेल ग्राफ. आणि तुम्हाला पाहिजे असेल तर त्या व्हॅल्यूज तुम्ही लेबलमध्ये वगैरे घेऊ शकता. तर सेल्सला मी ड्रॅग अँड ड्रॉप करणार आहे लेबलमध्ये, म्हणजे तुम्हाला नंबर्स दिसतील.